अय.
हा.
मी ना एकदा जाते ना, आपल्याला ना ते कर्दडीची फुलं तरी घेऊन येते, लय मस्त राहती कर्दडी.
हा?
घेऊन हा.
मग आणा रे, लय जुना झाले मग, खरंच लय जुना झाला. तू आण, मी बांधून घेतो.
तुम्ही बांधता?
हा.
कुठं बांधता हो पण?
कमराले.
कमराला बांधणार आहे का तुम्ही?
मग.
खरंच?
लाल लाल राहते ना?
हा, लाल लालच.
खालून गोंडा बी राहते मस्त.
हा, गोंडा पण राहतो.
हा, आण मग. एरी लय खराब झाला माझ्या कमराचा. आता एरी दिवाळी जवळ जवळ येऊ राहील ना.
हो.
मग बांधून घेतो मी कमराले.
पण खरं बांधसान का?
हाव, खरंच बांधीन ना. जाय.
खरं?
हा, जाय आण तू वय.
बर, मी आणते.
हा.
कवा?
हा.
पण मी आणते.
हा.
पण तुम्ही नक्की काय ऐकलं ते सांगा बरं एकदा.
अहो, तू असतं म्हणलं ना मी करदोड्याचं फुलं आणते. तू म्हणला ना ते करदोड्याचं फुलं, मला ते आता गोंड्याला करदोड्याचं फुल म्हणतील तू, लाल लाल राहते ना ते.
अहो बाई, मी तसं नाही म्हणलं.
मग?
अहो, मी म्हणलं कर्दडीचे फुलं आणते, तुम्हाला दाखवू का?
हा.
हे पा, असे फुलं राहते आणि हा गोंडा राहतो.
हा, हे गाणं ते देवाच्या पूजाला राहते आहे ना.
मग तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं तो करदोडा म्हणला का.